Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
ग्रुप ग्रामपंचायत दुंद्रे हद्दीतील मौजे शिवणसाई येथील जमिनी सर्व क्रमांक 19 ही दुंद्रे येथील सुदामा महादू पाटील व गणपत सुदामा पाटील यांची वडिलोपार्जित शेती सर्व गट क्रमांक 19 मध्ये सोमवार दिनांक 23 जून रोजी भात शेती लावण्यात आली. या जमिनीचे भावकीसोबत वाद न्यायालयात चालू आहेत. तसेच ही जमिनीतील भात पीक 23 जूनच्याच रात्री भावकीने उपटून नदीत टाकल्याचा आरोप सुदाम पाटील, गणपत पाटील आणि पंडित पाटील यांच्या कुटुंबांनी केला. तसेच शेतीचे नुकसान करणाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करत आम्हाला धोका असल्याचेही त्यांनी सांगितले.
माझे नाव गणपत सुदाम पाटील, राहणार दुंद्रे, शेती शिवणसईला आणि गट नंबर सर्वे नंबर 19 या जागेवरती आम्ही गेल्या 4 पिढ्या म्हणजे 70 वर्षे कसवत आहोत. ही वडलोपी जमीन आहे, परंतु काही आमच्या आज्ञेने आमच्या भावबंधाने आमचे केस कोर्टामध्ये चालू आहे. चालू असल्या कारणाने तरी पण आम्ही त्यांना म्हणालो का केस तुम्ही जिंकले आम्ही लावणारच, तर लावून झाल्यानंतर तुम्ही कापून नेऊ शकता, तुम्ही केस जिंकली तर. तरी ते ऐकले नाही, तरी आम्ही जमीन ही लावलेली, ही सर्व जमीन लावलेली, ते रात्रीच्या येऊन शेत सगळं उपटून नदीत सोडली. यांना नालायकांना शिक्षा झालीच पाहिजे. हे दुसरे कोणीच नसतील, हे फक्त ज्यांची मी केस टाकले आमचेच भाऊबंद, दुसरे बाकीचे बाहेरचे कोणी करू शकणार नाही.
माझं नाव सुद्धा माधव पाटील. आता एवढा मी पेरला, हां, असा मोठा मोठा होईल जावा तर आम्ही लावला मका झाला. हां, आम्ही ट्रॅक्टर आणला, शिवसई ते ट्रॅक्टर मागे फिरवला, हे हो मागे फिरवला. आम्ही आलो शिवून सगळं वळलं बोलायला लागलो आम्हाला तुम्ही बिनधास्त जाऊन लावा, उकळून लावा म्हणतं. आम्ही लावली. ही रात्री येऊन हे उपटून नेली, कुणी कुठं टाकली नदी, ते आम्हाला माहीत होत ना. अरे ना ते आमचं भाऊ पण सक्क आहे ना. म्हणजे आम्ही इथं कोंबडे पोलीस स्टेशनला गेलो, केस लावली. हां, तर ते काय म्हणायला लागलं तर तुम्ही करून दाखवा. आता आमचं करून कोणी रातचे रात्री ते उघडली ना. आम्ही काय आलो इकडं बघायला, इकडं लावली, संध्याकाळी जाऊन जेवण नाही झोपलो, हे इकडे येऊ काम केला, उद्या आमच्या घरा पण पडतील. हां, सांग करू काय आम्ही, काय झालं करू सांगा भाऊ, निधला मी आता माणूस एकच.
प्रीती पंडित पाटील, माझं नाव प्रीती पंडित पाटील. मी आज माझं लग्न झालेलं आज 19 वर्ष झाले. तिथून मी जमीन लावतो, जमीन लावतो. आज आज एक रात 23 तारखेला आम्ही जमीन लावली, त्या रात्रीला या लोकांनी उपटून टाकली आमची जमीन. आज जमीन उपटून टाकली, आम्ही काय खायचं? आमची मुलं बाळं आहेत, आमचे पती कामावर जातात. ह्या लोकांच्यापासून आम्हाला धोका आहे.
आमचे आज आज सासू सासरा एवढं म्हातारं झालं, 80 वर्ष सासरे झाले तरी आज जमीन लावतात. त्यांना न्याय भेटला पाहिजे, आम्हाला न्याय भेटला, आमच्या मुलांना न्याय भेटलाच पाहिजे. आमची मुलं शाळा इथं कॉलेजला जातात, तेही वाटेला हरवलं, काय करायचं आम्ही? हा, हे माझे सासरे बघा, आज त्यांना सलाईन लावली होती त्या दिवशी, त्यांची बीपी वाढली होती त्यांची. शेतावर आले, शेत बघून गेले, त्यांना बीपी वाढली त्यांची, त्यांना ॲडमिट केलं. मेले असते, हे भरून दिले असते का आमचे सासरे? आम्ही यांच्यावर नाव घेणार. आमचं भावबंद आहेत हे आमचे स्वतःचं भावबंद आहेत. आम्हाला न्याय भेटलाच पाहिजे.
लता गणपत पाटील.
काय प्रॉब्लेम आहे?
आज आमची जमीन उपटली, नदीत उपटून सोडून दिली. आता आम्ही जमीन उपटली, आम्हाला यांच्यातून धोका आहे. आम्ही काय करतो? आम्हाला न्याय पाहिजे.
माझे नाव पंडित सुदाम पाटील, राहणार दुंद्रे. आमची जमीन शिवणसईला आहे आणि सर्वे नंबर आहे 19. तर 23 तारखेला आम्ही सकाळी जमीन लावली. त्यानंतर विरोधकांच्या दोन इथंशी दोन माणसं येऊन सुद्धा गेली. आम्हा त्यांना जर असं नुकसान करता होता, मग ते त्यावेळीच यायला पाहिजे होतं ना. हां, नंतर मग ते रात्री असं बगलबच्चे घेऊन सर्व त्यांची टोली असे दारू वगैरे काही हे करून त्याही रात्रीची रात्री ही जमीन आमची आम्ही लावलेली त्याही पूर्ण उपटून नदीत फेकून दिली. मग यांच्यावर शासनाने काहीतरी कारवाई करावा ना. हा, असं आमच्या याच्यात घडले, उद्या दुसऱ्याने होऊ शकतो आणि यांच्यापासून आम्हाला धोका पण आहे ना. हां, ही जमीन वरील वडिलापासून आम्हीच कसं होतं हो. हां, आणि ह्या जमिनीची कोर्टात केस चालू आहे. आम्ही त्यांना म्हणालो पण जर कोर्टाचा निकाल तुमच्या बाजून लागला तर आम्ही लावलेली जमीन कापायला सुद्धा येऊ शकत नाही, बरोबर आहे का नाही? मग ते असं जर कुठं हत्या करीत असतील तर त्यांच्यावर काहीतरी कारवाई करावं ना.
नाव झुलूबाई हरिश्चंद्र उसाटकर. मी यांची मुलगी, बहीण यांची, माझं गणपत सुदाम पाटील यांची मी बहीण. आता यांच्यापासून आमच्या भावांना धोका आहे ना. हे एवढं जण आहेत आणि माझा भाऊ दोघंच जण आहेत. हा, कधी पण आता याई शेती जर उपटून टाकली, मग त्याला म्हणजे एवढे थराला खालच्या थराला ते गेलं, मग त्यांच्यापासून आम्हाला धोकाच आहे ना. याच्यापासून पुढचा पण धोकाच आहे याच्यापासून. हां हो, आता जमीन इकली, आता मातेला जर ताई पाय पुरवली, पायाखाली आमच्या पोटावर ताई पाय दिला, मग माझा भाऊ याच्या पुढं काय करतील?
मी अनिता बोलते. मी एकदम छोटी होती तेव्हा माझे वडील वारले. त्यापासून मला आमच्या दादाने आणि माझ्या चुलत्याने सांभाळली आणि ही जमीन मला, मी एकदम लहान होती तेव्हापासून मी शेतावर यायची आमच्या वडिलांच्या सोबत, तेव्हापासून मला माहिती आहे आणि तेव्हापासून आम्ही ही जमीन कसवतो. आत्ता भरपूर वर्ष झाली त्या गोष्टीला, तरी पण त्या लोकांनी ही जमीन आम्ही लावत असताना उपटून टाकली रात्रीचे येऊन. आमच्या भावांचं त्याही भरपूर नुकसान केलेलं आहे आणि याच्यापासून आमच्या भावांना पण धोका आहे. कुठं माझे भाऊ फिरतात रिक्षावर वगैरे, त्यांच्यापासून त्यांना भरपूर धोका आहे. याच्यासाठी शासनाने कारवाई करावी, आम्हाला भरपाई मिळावी.